संदर्भात देशभर, महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे. UGCच्या संदर्भात महाराष्ट्र सरकारची काय भूमिका आहे UGCच्या संदर्भात?
मुख्यमंत्री महोदय त्यावर बोललेले आहेत. मला वाटतं त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यापेक्षा वेगळी भूमिका आमची नाही.
त्यांना न्याय न देता जे आपण ज्याला म्हणू उपरे आहेत, त्यांना उपमहापौराची संधी दिली गेली. त्याच्यापुढे भारतीय जनता पार्टीचे जे काही नगरसेवक निवडून आलेले आहेत, यांच्या दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे की आमच्यावर अन्याय झालेला आहे बा, जे पक्षांतर करून आलेले आहेत त्यांना न्याय देण्यात आलेला आहे. या बाबतीत काय सांगाल?
मला वाटतं ते आता भाजपचे झालेले आहेत. ते आधी आले, नंतर आले, असं कुठे नसतं. आपणच का असं म्हणतायत उपरे गिपरे, मला समजा आम्ही तर कोणी म्हणत नाहीये, पण तुम्ही ज्या ठिकाणी असं म्हणतायत, आमच्याकडे आता तुम्ही राज्यामध्ये बघा, अनेक मंत्री आहेत, मग तुम्ही त्यांना तेच म्हणणार का?
प्रसार माध्यमांनी त्या बातम्या लावल्या आहेत.
असं होत नाही. आता महापालिकेमध्ये इतर ठिकाणी बघा, आता नाशिकमध्ये पण बघा, आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीने आम्ही शिवसेनेला जवळ घेतलं. खरं म्हणजे आम्ही एकटे 72 जागा त्या ठिकाणी जिंकलो 120 पैकी, तरी सुद्धा आम्ही शिवसेनेला जोडून घेतलं. मग मला असं वाटतं की इथे एकदा पक्षामध्ये आले की सगळे एक होत असतात. त्यामुळे इथे नवीन कोण, जुना कोण हे कोणालाही कळत नाही. आपल्याकडे धुळ्यामध्ये अनेक जण पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे होते, आता ते तर अतिशय जोरात काम करतायत, त्यांच्याच खांद्यावर सगळं धुरा आमची या ठिकाणी नेतृत्व करतायत. त्यामुळे मला वाटतं असं काही समजण्याचं कारण नाही आणि कोणी या ठिकाणी नाराज नाही.
संजय राऊत.